त्यानंतर धामणी आणि गडदचे पैलवान आहेत मोठ्या गटातील, तसेच चास आणि घोडेगावचे मोठ्या गटातील पैलवान आहेत. या पैलवानांनी तयारीमध्ये राहायचंय. ज्या पैलवानांच्या कुस्त्या अजून जमलेल्या नाहीत त्यांनी तात्काळ आखाड्यामध्ये यायचंय. आखाडा संपण्याची वेळ अत्यंत जवळ आलेली आहे. यानंतर कुस्त्या लागण्याची शक्यता फार कमी आहे. आणि आपणा सर्वांना यात्रा कमिटीच्या वतीने सूचित केलेलं आहे की लांबून आलेल्या पैलवानांना कुठल्याही प्रकारचा येण्या जाण्याचा प्रवास भत्ता दिला जाणार नाही. महिला पैलवानांची कुस्ती.
धरलेल्या पैलवानावर दोन हजार रुपये. विशाल जो पैलवान धरलेला आहे दोन हजार रुपये. धरलेल्या पैलवानावर दोन हजार रुपये. दोन हजार पाचशे. धरलेल्या पैलवानावर दोन हजार पाचशे. धरलेल्या पैलवानावर तीन हजार रुपये. धरलेल्या पैलवानावर तीन हजार रुपये.
मला सांगण्यासाठी अत्यंत आनंद होत आहे की या महिला पैलवान ज्या ढाकाळ्याच्या मागच्या वर्षी आपल्याकडे आल्या होत्या, मागच्या मागच्या वर्षी, आणि शिनोलीच्या आखाड्यामध्ये सुद्धा महिला पैलवानांच्या कुस्त्या झाल्या नाहीत, परंतु आपल्याकडे या उगलेवाडीच्या आखाड्यामध्ये ही कुस्ती आपणा सर्वांना पाहायला मिळत आहे. या महिला पैलवानांचे अभिनंदन. चार हजार रुपये इनाम आहे. आखाड्यामध्ये जो येलो टी शर्ट वाला पैलवान आहे, पिवळ्या टी शर्ट वाला, त्याच्यावरती चार हजार रुपये इनाम आहे. चार हजार रुपये. महिला पैलवानांची कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. चार हजार पाचशे रुपये इनाम आहे.
नाना काय झालं?
महिला पैलवानांची कुस्ती चालू आहे. निकॅपवाली पैलवान जी आहे ती चिंचोलीची आहे. पाच हजार रुपये इनाम. आखाड्यात उभ्या असलेल्या पैलवानावरती पाच हजार रुपये इनाम. आणि ढाकाळ्याची पैलवान विदाऊट निकॅप आहे.
होणार होणार.
चला.